आज आपण waqf संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीस वर सुप्रीम कोर्टात काल सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या महत्त्वपूर्ण सुनावणीबद्दल बोलणार आहोत. हा कायदा जो आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू झाला आहे, सध्या देशभरात एक मोठा चर्चेचा विषय बनला आहे. सुप्रीम कोर्टात या विरोधात दाखल झालेल्या याचिकांवर काल सुनावणी झाली. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की या याचिका नेमक्या कोणी दाखल केल्या, दोन्ही बाजूंचे युक्तिवाद काय होते, सुप्रीम कोर्टाची निरीक्षणे आणि सुनावणी याबद्दल. नमस्कार, मी संकेत, आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. waqf संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीस ला आव्हान देणाऱ्या सत्तरहून अधिक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाल्या आहेत. यातील प्रमुख याचिकाकर्त्यांमध्ये All India Muslim Personal Law Board, Jamiat Ulema e Hind, Dravida Munnetra Kazhagam, A I M I M चे खासदार असदुद्दीन ओवेसी, काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी आणि मोहम्मद जावेद, आपचे खासदार अमानतुल्ला खान, आरजेडी खासदार मनोज झा, फैज अहमद आणि Association for Protection of Civil Rights यांचा प्रामुख्याने समावेश आहे. याशिवाय समस्त केरळ जमियतुल उलेमा यांनीही याचिका दाखल केली आहे. या याचिकांमध्ये कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे, कारण तो असंवैधानिक आणि मुस्लिम समुदायाच्या धार्मिक स्वातंत्र्यावर आघात करणार असल्याचा दावा आहे. याचिकाकर्त्यांनी विशेषतः जमियत उलेमा ए हिंद आणि All India Muslim Personal Law Board यांनी वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांच्यामार्फत सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद केला की हा कायदा संविधानाच्या अनुच्छेद सव्वीसचा भंग करतो, जो धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क प्रदान करतो. त्यांनी म्हटले की waqf संपत्तीच्या व्यवस्थापनात सरकारी हस्तक्षेप वाढवणारे प्रावधान मुस्लिम समुदायाला त्यांच्या धार्मिक संपत्तीच्या व्यवस्थापनाचा हक्क काढून घेतात. हा कायदा केवळ मुस्लिम waqf संपत्तींना लक्ष्य करतो, तर इतर धर्मांच्या ट्रस्ट किंवा धार्मिक संस्थांवर असे निर्बंध नाहीत, जे समानतेच्या तत्वाचा म्हणजेच अनुच्छेद चौदाचा भंग आहे. असदुद्दीन ओवेसी यांनी युक्तिवाद केला की इतर धर्मांच्या धार्मिक ट्रस्टना मिळणारे संरक्षण waqf ट्रस्टला नाकारले जात आहे, जे अनुच्छेद पंधराच्या विरोधात आहे. डीएमकेने तमिळनाडूतील पन्नास लाख आणि देशातील वीस कोटी मुस्लिमांचे हक्क डावलले गेल्याचा आरोप केलाय. याचिकाकर्त्यांनी हा कायदा मुस्लिम समुदायाच्या धार्मिक स्वातंत्र्यावर थेट हल्ला असे सांगितले आहे आणि तो कायदा रद्द करण्याची त्यांनी मागणी देखील केली आहे. केंद्र सरकारने सॉलिसिटर जनरल मार्फत आपली बाजू मांडली. त्यांनी सांगितले की waqf संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीस हा waqf बोर्डाचे कामकाज सुधारण्यासाठी आणि waqf संपत्तीचे व्यवस्थापन पारदर्शक बनवण्यासाठी आहे. यात लैंगिक समानता म्हणजेच मुस्लिम महिलांचे प्रतिनिधित्व, सांप्रदायिक समावेशकता आणि गैर मुस्लिम सदस्यांचा समावेश यासारखे सुधारणावादी प्रस्ताव आहेत. सरकारने याचिकाकर्त्यांचे दावे फेटाळले आणि सांगितले की हा कायदा मुस्लिम समुदायाच्या भल्यासाठी आहे आणि कोणत्याही धार्मिक स्वातंत्र्यावरती तो आघात करत नाही. केंद्राने कोर्टात कॅव्हिएट याचिका दाखल केली होती, ज्यात त्यांनी मागणी केली होती की कोणत्याही एकतर्फी आदेश देण्यापूर्वी सरकारची बाजू ऐकली जावी. सुनावणी दरम्यान भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने महत्त्वपूर्ण निरीक्षणे नोंदवली आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी केंद्र सरकारला तीक्ष्ण प्रश्न विचारले, विशेषतः waqf बाय युजर या संकल्पनेच्या संभाव्य समाप्तीबाबत. त्यांनी सांगितले की जर ही संकल्पना काढून टाकली गेली तर यामुळे गंभीर संवैधानिक संकट निर्माण होऊ शकते, कारण waqf संपत्ती ही मुस्लिम समुदायाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीचा भाग आहे. कोर्टाने केंद्राला कायद्याच्या संवैधानिक वैधतेवर स्पष्ट युक्तिवाद करण्यासाठी अधिक वेळ देण्याची गरज व्यक्त केली. याचिकाकर्त्यांनी उठवलेल्या मुद्द्यांना तातडीने प्राधान्य देण्याची गरज असल्याचे कोर्टाने मान्य केले, विशेषतः धार्मिक स्वातंत्र्य आणि समानतेच्या मुद्द्यांवरती. कोर्टाने नमूद केले की हा विषय संवेदनशील तर आहेच आणि त्याशिवाय त्यावर सविस्तर चर्चा देखील आवश्यक आहे. त्यामुळे तातडीने अंतिम निर्णय घेण्याऐवजी सर्व बाजूंची सुनावणी होणे गरजेचे आहे. सुनावणी दरम्यान केंद्र सरकारने आपला युक्तिवाद करण्यासाठी अधिक वेळ मागितला आहे. यामुळे सुप्रीम कोर्टाने आपला हंगामी आदेश मागे घेतला आणि पुढील सुनावणी आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठेवली आहे. ही सुनावणी सी जे आय संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती पी व्ही संजय कुमार यांच्या खंडपीठासमोर होईल. या सुनावणी दरम्यान केंद्र सरकारला आपली बाजू अधिक स्पष्टपणे मांडावी लागेल, विशेषतः waqf बाय युजर या कायद्याच्या संवैधानिक वैधतेची. waqf संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीस हा देशभरामध्ये वादग्रस्त ठरलेला आहे. सुप्रीम कोर्टातील कालची सुनावणी हा या प्रकरणातील एक महत्त्वाचा टप्पा होता. याचिकाकर्त्यांनी धार्मिक स्वातंत्र्य आणि समानतेच्या मुद्द्यांवर जोर दिला, तर केंद्र सरकारने या कायद्याचे समर्थन केले. कोर्टाने संवैधानिक संकटाची शक्यता व्यक्त करत सविस्तर सुनावणीचे संकेत दिले आहेत.